नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिंदे सरकार जाणार की राहणार? परवा दुपारी चार वाजता निकाल. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शिंदे गटातील आमदार अपात्रतेच्या निकालाबाबत मोठी बातमी समोर आली आहे. शिंदे की ठाकरे, कोणाची विकेट पडणार याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलं आहे. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी निकालाचा मुहूर्त ठरला आहे. या निकालाकडे राज्यासह अवघ्या देशाचं लक्ष लागलं आहे. आमदार अपात्रतेचा निर्णय विधान परिषदेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर घेणार आहेत. नार्वेकरांकडे सर्वोच्च न्यायालयाने ही जबाबदारी दिली आहे. निकालातील शाब्दिक त्रुटी दूर करण्याचं काम सुरू आहे. निकालाचे ठळक मुद्दे विधानभवनामध्ये वाचले जाणार आहेत. या निकालाचं वाचन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर करणार आहेत. मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह सोळा आमदारांच्या अपात्रतेचा निकाल दहा जानेवारीला दुपारी चार वाजता लागल्याची माहिती सूत्रांकडून समजत आहे. या निकालाची सविस्तर प्रत नंतर दोन्ही गटांना दिली जाणार आहे. राहुल नार्वेकर यांनी मागे औन पारेषिक गप्पा दरम्यान याबाबत मोठं वक्तव्य केलं होतं. शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निकाल घोषित करणार. आमदार अपात्रतेबाबत ऐतिहासिक निकाल देणार, हे देशासाठी उदाहरण असेल असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलं होतं. कोणाला फटका बसणार? हा निकाल uddhav thackeray यांच्या बाजूने लागला तर eknath shinde यांचं मुख्यमंत्रीपद जाण्याची शक्यता आहे. जर निकाल eknath shinde यांच्या बाजूने लागला तर त्यांच्याच गटातील सर्व आमदारांवर असलेली अपात्रतेची टांगती तलवार दूर होणार आहे. शिंदे गटाच्या आमदारांच्या अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्षांनी एकतीस डिसेंबरपर्यंत निर्णय देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की प्रतिज्ञापत्रात एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत निर्णय घेण्यात येईल असंही म्हटलं आहे. यावर एच जी तुषार मेहता यांनी म्हटलं की बैठक झाली असून दोन हजार चोवीस जानेवारी अखेरीस याबाबत निर्णय घेतला जाईल. हिवाळी अधिवेशनात नागपूरला होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. हिवाळीच्या सुट्ट्या तसेच विधानसभेचे हिवाळी अधिवेशन सात डिसेंबर ते वीस डिसेंबर चालणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सी जे यांनी म्हटलं की विधानसभा अध्यक्षांकडे जर वेळ नसेल तर आम्ही निर्णय देऊ. गोष्टी अनिश्चित काळासाठी किंवा पुढील निवडणूक जाहीर होईपर्यंत टांगती ठेवता येणार नाहीत. हा प्रश्न एकतीस डिसेंबरपर्यंत सोडवावा. शिवसेनेच्या बंडखोर आमदारांविरोधात प्रलंबित अपात्रतेची कारवाई शेड्यूल दहा अन्वये विधानसभा अध्यक्षांना अधिकारातून पूर्ण करून एकतीस डिसेंबरपर्यंत आदेश जारी करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र विधानसभेच्या सचिवालयात दिले आहेत. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.